आज मस्त बेत आहे बघा चिकनचा. कोथिंबीर निसायचं चालू आहे इथं. हे बघा लसण बी निसायचं चालू आहे. हे बघा अशी कोथिंबीर निसली आहे. आपण आज चिकनच्या भाजीला घेतलंय नारळ घेतलंय, आपण कोथिंबीर घेतली, आपण अद्रक घेतली आणि लसण घेतलाय. आणि हे बघा आपली ही काळी पिशवी, काळी पिशवी बघितली की लय तोंडाला पाणी सुटतंय ना. हे बघा ह्याची आपल्याला आता पेस्ट करून घ्यायची आहे. आपण 1.5 किलो चिकन आणलंय आणि हे मस्त असं धुवून घ्यायचं चिकन. ह्याची पेस्ट करून घ्यायची मिक्सरला आपल्याला. ओलं नारळ आणि एवढी कोथिंबीर घेतली आहे फर्स्ट क्लास पैकी. 3 पळ्या तेल टाकलंय मध्ये. चिकन टाकून घेतलंय मध्ये. 1.5 किलो चिकन आणलंय, त्याला आता शिजवून घ्यायचंय. हळद टाकली 2-2.5 चमचे, मीठ टाकलंय, असं हलवून घ्यायचं. आपण अशी मिक्सरला पेस्ट करून घेतली आहे. हे आपण अद्रक लसण खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली टाकली आहे वरून. असं परातीत पाणी गरम करायला ठेवलंय. वरी परातीत पाणी ठेवलं होतं, ते गरम झालं होतं, टाकून घेतलंय. चिकन शिजायला लागलंय.
भाकर मस्तपैकी फुगायली या. आज फर्स्ट क्लास मस्त बेत आहे बघा. बघा वाफा निघायला आहे. इकडं भाकर, इकडे चिकन शिजायले मस्त. बाजरीच्या भाकर आज मस्त बेत आहे बघा. बाजरीच्या भाकरी आणि हे बघा ही चिकन. चिकन शिजलंय. आता ह्याला आपण फोडणी द्यायची आहे. तेल टाकलंय मध्ये, पेस्ट टाकली आहे, अद्रक लसण कोथिंबीर आणि ओला नारळ. बघा चिकन मसाला, हे बघा ग्रेव्ही मसाला आहे हा, म्हणजे रश्श्याचा मसाला. ही घरी बनविलेलं काळं तिखट घरगुती मसाला. आता हा मसाला चांगला भाजू द्यायचा. मसाला आपला चांगला असा शिजलाय. त्याच्यामध्ये टाकून द्यायचा असं. चिकनची भाजी आज हे चमचमच झाली बाबा, एकदम चमचम भाजी झाली तयार भाजी चिकनची. मस्त फर्स्ट क्लास पैकी आपली चिकनची भाजी तयार झाली आहे. हे बघा सोबत कांदा आहे आणि बघा बाजरीची भाकर. आता मस्त असा ताव मारायचा. तर या तुम्ही खायला.